अवचितवाडी.
अशोकराव कधी कधी लय जोक भारी करते.
लय जोक म्हणजे
काल म्हणलं अशोकरावने काय हाताला लावलं.
भारी भारी एकदम. हा.
ते ना पार 4-6 मारी ते तर मग समजा तो चेंडू वर गेलाय
माणूस बोलायला हळूच बोलतो पण एकदम.
एकदम बरोबर.
ए, अरे चुकल्यावर झाला काय भानगडी?
श्याम्या सुकले आणि झालं काय, मला ना लय गरज आहे.
गरज नाही कायची?
4-5.
होय.
चला येऊ करे. अयो
हा
हो deputy, पैसे ऐकले नाही नेल तुम्ही, ऐकून तर घ्या काय म्हणतोय.
काय पैसे नाही बा, त्याच्या पैसे काय करायचे, मला बी आता घरी जायची लय गरज आहे लवकर.
बसा 2 मिनिटं लगेच, काय तुम्ही बी.
जाऊ दे तुम्हाला काय होय
अहो असंच असतं श्याम्या, पैसे द्यायचे नसले ना माणूस लगेच कातरता कातरता निघत.
हा हे.
ते तुला गरज आहे, मी काय पैसे देऊ, आपलं मला घरी जायचं काम होतं मी निघलो.
हा नाही नाही, गरीब किती गरीब आहे बिचारा, कापलं तर चार बादल्या रक्त
गरीबाचे कोणी मदत नाही करणार गरीबाला.
चार माळ हा, आणि 9 मन मांद पडन त्याला.
निघन, एवढा तर गरीब गरीब आहे. हा गरीब दारू प्यायला तर अंगावर धावून येतो.
बरं जाऊ दे काय. बरं काय झालं?
लय नका बोलू लगेच, काय तुम्ही पैसे दिले काय माहितल्या माहितल्या मला.
आता असं बोलू नाही जाल्या, असं बोलू नाही.
का आला लाईनीवर
अरे श्याम्या,
गरज आहे ना आपल्याला, मग कसं मवाळवणी बोलावा, काय गरज आहे सांगाव समोरच्याला.
अरे
पण
मग त्यांनी विचारलं की लगेच तासायलाच लागली खोऱ्याच्या दांड्यासारखी मला.
सवयच आहे, वतनदार घराणं येते, तडतदार रक्त आहे.
बरं जाऊ दे श्याम्या, तुला सांगू का, माझी बायको इथे का तिकडे एक नाही सासरवाडीला.
हा नाही बरोबर आहे. हा आणायला चालला काय मग?
अरे नाही रे, पुढचं तर ऐक.
नाही मला वाटलं आणायला चालला काय, पैसे लागायचे तुला.
अरे सदा खादा आहे ना, कधी गेलो ना तू चहा प्यायल्याशिवाय मला माप गज येऊ नाही देत श्याम्या.
अरे बघ,
इतकी जपती फुलासारखी बाबो.
पण तिचं काय मग आता?
अरे माझी मैत्रिणी तीच आहे ना बर्थडे.
हा मैत्रिणीचा बड्डे?
हा
अशी कोणती मैत्रीण मला माहित नाही तुही.
मग तुला सगळं सांगायला पाहिजे का, तुला आतल्या काळजाचं आहे.
शिक जरा जालू संग शिक, जालूला मैत्रिणी येत आणि तुझं एवढं वय झालं तर तू मैत्रीण नाही गेली.
आता म्हणजे काय मग? अहो deputy,
deputy, मी ग्रामपंचायत सदस्य आहे.
हा
आधी deputy ने 2-3 मैत्री ठेवायच्या, माई एक आहे, तुम्ही बघा ना.
सदा भाऊ
माझी एकच आहे, ती बी घरी बसलेली आहे.
घरी नाही
मी पहिलीच.
त्यांची तर मामाचीच आहे, त्यांची तर मामाचीच आहे.
हा
आयुष्य झालं ऐकू ऐकू.
तर ती देवीवणी भेटली, वर भोळ पांघरून, पण बिचारायला काय माहित पंचायत समितीत लफडे वेगळे, तहसील मधलं लफडे वेगळे, ह्या टेबलवर जा त्या टेबलवर जा, इथं कागद आहे का
हा
हे आम्ही सांगू ना वहिनीला एखाद्या बाहेरला
ते?
म्हणजे म्हणजे वतनदार घराला देऊन बाबो चार चार पुढे
ए हा तुमचं जाऊ द्या.
बरं जाऊ दे, जाऊ जाऊ दे. काय रे काय कुठे आहे मैत्रीण तुझी?
सदा भाऊ आहे माझी मैत्रीण आहे तुम्हाला.
अरे मग सांग.
मैत्रिणीचं नाव सांग मग आम्ही मदत करू.
अरे फेसबुकला आहे काय टाकशीन वावर बिवर इकून मैत्रीण असतात त्या.
तुम्ही नाही दिले पैसे तरी मला सदा भाऊ पैसे देणार म्हणजे देणार.
मैत्रिणीचं नाव विचारून घे.
माझ्याकडे तुझ्या चुलत्यांनी ठेवत ठेवलेली आहे.
हा अरे नाव कोण आहे, मैत्रिणी कोण आहे तेच
सदा भाऊ देते
मैत्रीण कोण?
सांग.
अरे आपली सुगंध नाही का, तिचा बर्थडे.
काय सांग तू?
हा
गावातलीच मैत्रीण आहे.
सुगूचा बर्थडे काय?
आणि मग सुगू आपल्याला कधी माग येऊन देते का रे श्याम्या?
सुगू सुगू
नाही चांगली हो ती, कधी चहा पाणी करायला पाहिजे.
एक नंबर आहे, तिचा बर्थडे साजरी करायला पाहिजे का नाही आपण?
त्या बोऱ्याला कापव ना, तुला तर चार बादल्या याचे तार टिपड भरण रक्तानी. ह्यो कशाला घेतलाय गरीब जवळ तो?
आणि आणि बघ ना, ती बिचारी यांचे वाढदिवस साजरे करते, यांना खाऊ पिऊ घालती, कधी गेले का लवऱ्यावानी तिथं मग आम्हाला नाश्ता द्या, कधी बिचारी कायम त्यांना जेव खाऊ घालती.
चहा पाणी
हा,
करणार ना मग.
फुका सगळं.
आणि तिचा वाढदिवस पैसे मग असे मागून करता काय पैसे, स्वतः जीवर करा ना.
करणार ना आम्ही बर्थडे एक नंबर करणार. बुडले काय तुमचे पैसे? पाच टिकले नाही दिले अजून हातात लागले सांगायला. वय साधा भाऊ सांगा.
निसते निसते म्हणत होते मागच्या सुगंधाताईच्या बड्डेला आम्ही मटण खाल्लं, तिला कधी केक घेऊन गेले का?
अयो नाद नका करू, मागच्या वेळेस अशी भाजी झाली deputy
काय मटण
आम्ही कावा खाल्लेत, आम्ही कावा खाल्लेत?
कशाची मी तिची होती का काय?
मटणाची
मटणाची
मटणाची.
मटणाची प्युअर काळा मसाला.
प्युअर,
अयो
अरे पण आम्हाला खाऊ घाला ना कधी, का तुम्हीच खाता?
तिच्यासारखी भाजी अख्ख्या गावात होत नाही.
हे बघ साधा,
अरे तिची भाजी खातान, तिचा हात बी खातान. आम्हाला एखादी वाटी भर आणायचं, दोन बोट हाडकं त्याच्यात, टेस्ट तर पाहिली असती ना.
आम्हाला कळू दे कशी भाजी
आणलं
हा
करते.
तुम्हाला खायची?
हा
आणली.
तुम्हाला खायची हा भाजी मटणाची?
हा हा
हा,
आमची फक्त सोय करा तुम्ही बा.
हे झालं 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 झालं. बरं ठीक आहे, तुम्ही मटणाची भाजी आम्हाला खाऊ घालायची, तुमची सोय करतो आम्ही.
अरे पण बघा केली केली.
झाल्या तू टेन्शन नाही घ्यायचं. हा, यांनी आपली सोय करायची, आपण यांची सोय करायची आणि तिची सोय आपण करू. टेन्शन घ्यायचं नाही श्यामा असल्यावर. काय
अशी जीभ काढ, जिभेला हाड नाही काय तुया.
येडाय का काय तू? चल
नाही बरं एक काम करा, तुमची आम्ही सोय करू याची, बरं का, तेवढं आम्हाला भाजी.
बस. हा, संध्याकाळी तुम्हाला निमंत्रण द्यायला येतो भाजीचं मस्तपैकी मटणाची भाजी
हा
दोन
बिजी.
हा
हा,
दोन
हा हा चालेल चालेल.
दोन क्वाटरी.
हा हा, तुम्ही
हा
हा दोन मिळालं काय?
फक्त जेवणाची सोय करा, पण आम्हाला सुक आणि काळं वेगळं वेगळं लागेल.
जमलं, दोन्ही पाहिजे.
हा दोन्ही पाहिजे.
भेटलं.
deputy ला deputy च आहे ना सुक्याव जरा जोर जादा आहे.
हा चल, मी तर आताच वाघ फिरायला लागलो वा.
आ
बघ बरं का, वाट बघतो आम्ही फोनची.
100% आलो.
हा या.
चल जा.
जाल्यानी श्याम्यानी कधी आणलं नाही
त्याच्या आईला ह्या आरामखोराने कधी बायकोचा वाढदिवस साजरा नाही केला. पण मला काय वाटतं, मटण चारिते का आपल्याला?
अहो यांचा भरोसाच नाही.
आपण बात मारली दारू बिरून यायची नाही याला, ती बड्डेला धिगाणा करते त्या बाईच्या. बरं का, आपण काय करायचं बरोबर किचन न्यायच्या, पाणी घालून नेऊ, पाणी घालून.
नाही मोकळ्या बाटल्या फक्त खिशात, नुसता आकार दिसला पाहिजे चौक बास.
हे यायला आपण गावातली दारू बंद करून याला दारू पाजायची होय आरामखोरांना.
नाही.
चल.
काय अंदा बसले?
हा बस निवांत. ये जालू बस.
आयो साधारण कदा नाही ना, इथं वाटीवर बसलेलेच असते श्याम्या.
अरे मग काय करायचं ते मी मला सांग.
काय करायचं
एक तर पाराव बसते ना, तिथे घराच बसते, घर राखायला नको काय अड्या.
मग आता
कुत्र मांजर कोणी घुसत, एक तर नाणी असती नसती शेतात जाती, मग त्यांचं कामच इथे बस ना.
तुला माहितीये का आज गावात काय आहे काय नाही? अण्णाच्या डोक्यात तरी आहे का?
काय
म्हणजे अण्णाला माहित नाही असं कसं वहिनी अड्या तू?
काय रे?
हा
हे अण्णाला काय माहिती?
ए दमा दमा तुम्ही,
अरे म्हातारा माणसाला माहित असते का ए तसं नाही, इथंच बस तिथं आपली.
काय तुला माहितीये का अण्णाचा वाढदिवस होता तर तिने स्टेटस ठेवलं, बर्थडे साजरा केला.
काय कुणी तिनी बापा बापा
मग आणि मग अण्णाला माहित नसेल असं कसं होईल?
अरे तुम्ही कोणाबद्दल बोलत आहे?
विचार
म्हणजे अण्णा तुम्हाला खरंच माहित नाही?
नाही बुवा.
बघ बघ
नाही. अहो तुमची मानस कन्या Sugandha, तिचा वाढदिवस आहे ना आज.
Sugandha हा
सुगंधाचा वाढदिवस आहे आज.
तुम्हाला खरंच माहित नाही होय?
बापरे, मला माहितच नाही. आयला तुम्ही लय चांगलं काम केलं गाड्या पोरावर, लय चांगलं सांगितलं.
आईला नाही ना, असं कसं
ऐका ना, माझ्या पोटच्या दोन पोरी ना, त्याच्यापेक्षा ती मला जास्त जीव लावे ती राव.
नाही, हे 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 खरंय, हे खरंय.
ज्यादा जे लावायचे म्हणूनच
ए सुगंधा म्हणल्यावर अरे आज आनंदाचा दिवस. एक काम कर ना, हे याच्यात ते काय स्टेटसला का काय ठेवतात ना, happy birthday, happy happy birthday photo टाकले तिचा.
हा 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 स्टेटस ठेवतो मी, ठेवतो ठेवतो बरोबर. हा हा हा
ते लेकरू लय जीव लावायचं राव.
जीव लावी तर म्हणूनच तुम्हाला माहित नाही तिचा पण.
अरे बरं झालं तुम्ही ए चांगली बातमी दिली राव पोराव तुम्ही आज.
नाही यार, विसरला असं म्हातारा माणूस आहे, पण आपण तरी नाही आठवण करून दिलं का नाही आपण, मग असं कसं.
हो चांगली बातमी दिली, नाही तर तुम्ही दोघ आहे ना.
हा हा अण्णा हे फोटो ठेवू का तिचा?
हा चांगला फोटो ठेवू खाली ले, happy birthday, happy birthday,
हा खाली खाली लिहितो ना मी, हे काय लिहितो ना, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
birthday ले. हा हॅपी. अरे या
मला काय म्हणायचं अण्णा, ए श्याम्या, मला काय म्हणायचं, पण अण्णा तिच्या बर्थडेला केक बिक काय
ओके, स्टेटस ठेवला बरं का अण्णा. नाही नाही नाही, ते सरप्राईज अण्णा, सरप्राईज करू तिला आहे ना, सरप्राईज देऊ आपण.
ओ
डायरेक्ट
हा काय करा तुम्ही आहे ना, केक आणा आणि मग आहे ना संध्याकाळी आपण जाऊ तिच्या घरी बरोबर. हा आणि मग केक वगैरे कापू, ती आहे ना एकदम अचंबित होऊन जाईल तुम्हाला.
एक काम करा, एक काम करा ना, तुम्हाला पैसे देतो मी, धर हे 500 रुपये.
हा बघ, अरे खरंच लय लेकीवर प्रेम अण्णाचं, अण्णाचं लय प्रेम.
हे भारी भारीतलं केक पोच करा संध्याकाळी.
रसमलाईचा आणतो ना. हा, अण्णा खुश, अण्णाची पोरगी खुश.
आज लय आवडे भाऊ दोघं.
बरे. हा नाही गिफ्ट नाही, ते केक घेऊन यायचं आपण
डायरेक्ट गिफ्ट करायचं ना मग.
नाही केक घेऊन या.
आणि मग अण्णाकडे यायचं, अण्णाला केक देऊन टाकायचं, मग
हा चल,
आयला एवढी आनंदाची बातमी आज लय आवडे गडे मला तुम्ही.
कापायला जायचं. तुझ्याकडे अण्णा तुम्ही सांगू नका बरं का तिला की तुम्ही केक घेऊन येणार आहेत म्हणून.
हा
हा सरप्राईज
सरप्राईज, एकदम सरप्राईज.
डायरेक्ट
देऊ. ए जालू, आज नाही तू कुकडा चांगला जालू.
हा गोळी द्या ना.
गोळी गप तिथं केक केक खावा तू.
चल काय चल.
ए बारीतला आण नाही श्यामा, श्यामा बारीतला आण.
हा
योगेश, तुला कसं काय माहिती माझा बर्थडे असं?
मग मला माहिती आहे, मी स्टेटस ठेवला होता ना.
हा हा
गावात पण सगळ्यांना मीच सांगितलंय, जाल्याला त्यांना.
हा का?
हे आले लगेच बघ.
Happy birthday Sugu.
Thank you
जालूला करू द्या ना.
हॅपी बर्थडे टू
अरे ते नंतर असताना ते आता फक्त हॅपी बर्थडे विश करायचं जाल्या.
हा
thank you thank you दोघांना पण.
<laughs> कसं कळलं म्हणजे?
तुम्हाला दोघांना कसं काय कळालं माझा वाढदिवस?
अरे लक्षात होत मग.
या आधी जाल्याला कळलं, जाल्याला कळणार नाही म्हणजे या गावात असा कोणी आहे का?
हा म्हणजे खरं जाले,
मी सांगितलंय तुला, जाल्याला कळ, मी सांगितलं नाही का?
काय?
तू काय म्हणला?
बरं जाऊ द्या, झालं ना, केलं ना तुम्ही मला विश.
आता द्या काय कधी काय सांगा ना.
दिवस थोडी संपला अजून.
हा हा मग ये जा योग्य ये तू आता.
हा
बस द्या ना, काय होतं?
अरे नाही जास्त वेळ बसू नाही, लोक नाव ठेवतेत, तू शिकला सवरलेला आहे अजून, तो व्हायचं जायचं सगळं.
संध्याकाळी येऊ. हा मग
मला केक खायचा आहे, त्यांचे मिस्टर येणार आहे, मग केक खाऊन जाईन ना मी.
असं आहे का?
नाही तेच कॅन्सल झाले.
आय जा.
कॅन्सल झालं.
मग बड्डे बिड्डे केक बिक नाही का?
अरे आता कशाच, ते आल्यावर करता येईल, 2-4 दिवसांनी येणार.
नाही नाही काय नाही, सांगू तुला, सांगू तुला. हा निरोप धाडू योगेश बाळा ये.
जाऊ.
जसं मला सांगितलं तसं मी तुला सांगत.
हा ये.
अशी पोरं घेऊन बसत जाऊ, लोक गावात नाव ठेवते.
नाव.
अहो तो बर्थडे विश करायला आला होता.
असे वय बरं ते जाऊ दे, तुला माहिती आहे का आमची तरी काय बरोबर
हा. काय?
हा, ते अण्णा
मायान काय म्हणते ते, पण अण्णा हा का खरंच खरंच तुम अरे आम्हाला बोलून घेतलं दोघांना.
काय जीव तुटतोय त्यांचा यांच्या बर्थडे साठी. हा,
आम्हाला म्हणले पोरा हो मला आहे ना ती स्टेटस काय ठेवता येत नाही, माझ्या पोरीचा बर्थडे आज, मग पोरगी एवढी सोन्यासारखी, हा तिचा स्टेटस ठेवा.
बर्थडे लेकीचा
मग आम्ही काय केलं, ते तुझा फोटो शोधला, त्याच्यामधून स्टेटस ठेवला, हॅपी बर्थडे लिहिलं. अण्णा एवढे खुश झाले तुला सांगतो.
नादच करायचा नाही अण्णाचा.
हा
अण्णा काय गुणगान गात होती बाबा बाबा बाबा.
हिला सांगायचं की हिला का नको?
हो खरंच अण्णांनी स्टेटस ठेवलं?
हो
आई
नको सांगा, नको जाऊ दे.
पण हे पण तिला कळलं पाहिजे ना असं कसं.
ग खरंच.
होय, कळलं पाहिजे काय म्हणे.
हा मग तुला सांगतो अण्णा आहे ना तुला सरप्राईज देणार आहेत, मोठा केक आणणार आहे तुझ्यासाठी, बर्थडेच करणार तुझा सेलिब्रेट आज तुला सांगतो.
कशाच? यो खरंच? बाई ग,
डायरेक्ट म्हणले डबल मजले, टिबल मजले, चौबल मजली.
हा नाही
म्हणजे ते नुसतं नावाला मला पोरगी नाही मानत, खरंच ते मला पोरगी मानतात.
हा,
पोरगी ते म्हणले मै सखी पोरगी तरी एवढी आहे ना एक जीव लावीत मला, पण Sugandha मला एवढी जीव लावी ती.
जीव लावत
आई ग.
हा पण तुला सांगतो हे बघ, त्यांना आम्ही कळून देणार नाही, त्यांना सांगितले म्हणून बरं का.
काय गुणगान गात होती.
पण तू बी काय करायचं सरप्राईज तुझं बी तुला सांगतो, ते तुझ्या भाजीची लय आठवण काढत होते गेल्या वर्षी, तू नाही का मटणाची भाजी केली
हा, तुझं बी.
हा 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 हा
होती, ते म्हणले श्यामा झाल्या अरे अजून हाताचा वास जाणार आहे माझ्या तिच्या बड्डेला मला.
हा,
आणि ती मला पार्सल दिलं होतं ते भामा आजींकडंच, हा
सुक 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 बी लय छान.
फ्राय करून दिलं होतं.
फ्राय करून दिलं होतं.
हा लय आवडतं अण्णाला.
हा तुला सांगतो ह्यावेळेस, हा ह्यावेळेस तू काय कर म्हणजे हे तुला सांगतो, म्हणजे तू कोणाला म्हणू नको ही
हा हा हा
म्हणू का?
गोष्ट, तू बी सरप्राईज ठेव आणि त्यांच्या त्यांच्या मनासाठी त्यांचं सरप्राईज तुला
नाही
हा
सांगितलंय म्हणू नको आम्ही. तू काय कर मस्तपैकी त्यांना काळा मसाला बिसाला वाटून बिटून भाजी कर एकदम नेहमी करते तशी तरीवाली, आणि सुख करायचं सुख बी कर, आहे की नाही?
चालेल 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 हा करते.
हा
एक काम करा, मी तुम्हाला पैसे देते 1000 रुपये.
हा,
मस्त 1 किलो मटण घेऊन या आणि 1 किलो चिकन घेऊन या.
आणलं आणलं.
आणलं छान, हो घेऊन येतो
1 किलोचं फ्राय करा आणि 1 किलोची भाजी करा.
बस बस. आणि थोडा काय कर, थोडा रस्सा थोडा जास्त राहू दे, कसं आहे तुझा
वाढीव राहू दे, वाढीव
का बरं?
तुझा वाढदिवस आहे, आलं एखादं पाहुणं वाढलं जास्त कमी तर आपलं हा चल चल हो मग जायला.
अहो ते टेन्शन घेऊच नका. 1 किलोची भाजी किती होती?
कारण गलीतले लोक यायला बसलेत बर का.
आणि आपण नको यायला, कसं आहे तिचं तिचे वडील आहे ते त्यांच्या करू सेलिब्रेशन, आम्ही फक्त केक कापायपुरतं थांबून जाऊन येतो.
सुगंध
अहो तसं काही नाही, तुम्ही थोडेफार आले तरी चालतं जेवायला.
चालेल ना? बघ बघ तुला म्हणलं ना ते आल्या.
आपली Sugandha अशी नाही म्हणून
हा विषयच नाही, आपल्याला सोडून बड्डे करीन घेतली नाही.
नाही करणार.
हा तू काय कर, सगळी तयारी कर, आम्ही आत्ता जाऊन चिकन मटन घेऊन येतो.
हा चालेल,
1000 रुपये घे.
हा पैसे दे त्यांचे लगेच.
मी तुम्हाला फोन पे मारते ना.
हा चालेल चालेल, हा
फोन पे.
हा तुमचा आहे तोच नंबर आहे ना?
तोच नंबरला फोन पे कर. हा
झाला बघा हे बघा.
ओके चल
ओके.
हा लवकर या.
आम्ही घेऊन येतो, तू तयारीला लाग. हा आणि म्हणून नको कोणाला.
हा चाल.
हा आम्ही चल,
नाही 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 नको नको.
पुदिना आणू का?
कशाला पुदिना, चल तू काही काढी तू.
हे चला बाई.
हो काय आता
सदा भाऊ
जेवायच्या आधी ढेकरी काय?
ए यार, तुला मटण खायचं, तू पुढं होईना का आम्हाला पुढं घालतो?
सदा भाऊ सदा भाऊ सोय सोय केली का सोय?
हा ए दाखव बोल दाखव.
हा हे झाले, सोय झाली सोय झाली.
चला ना.
चल ना, ए चला ना काय, चला चला.
ते आहे Sugandha.
अगे सुगू
सुगंधा, ए सुगंधा, ए पुरी हो, काय आणलंय?
अण्णा या तुम्ही, अण्णा
बाई अण्णा, तुम्ही केक आणलाय मस्त.
मग होय, सुखी राहा, सुखी राहा पोरी.
ए सुगंधाताई, आम्हाला जसं अण्णांनी सांगितलं ना की तुमचा वाढदिवस आहे, साधा भाऊ, मी म्हणलो अरे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत आपण,
Thank you.
हा.
आपलं बी काहीतरी आहे की नाही शुभेच्छा द्यायचं. तर आमच्या वतीनं आणि ग्रामपंचायत वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ग्रामपंचायत सदस्य सदाभाऊ वतनदार.
हा.
वतनदार.
धन्यवाद, thank you बरं का तुम्हाला दोघांना पण.
बॅनर.
हा.
हो.
केक कापायचा ना.
हा, तुम्ही दोघं पण थांबणार केक कापायला?
मग सगळे.
आणि मी पण ते कापाय म्हणजे हा.
केक कापायला म्हणजे आम्ही जेवणापर्यंत येतो. ए सांग ना, तू सांगितलं नाही का?
जेवायला?
आता आम्हाला तर सांगितलंय तुम्ही मटणाचं कालवण करणार आहे, तुम्ही काळा रस्सा लय भारी करता, फ्राय करणार आहे, म्हणून आम्ही आलो.
केलंय ना, केलंय ना.
कोणी सांगितलं मला? मी फक्त माझ्या बापासाठी आणि माझ्यासाठी बनवलंय ते कालवण.
पण आम्ही म्हणलं होतं ना दोन चार माणसं येतील म्हणून.
ए अरे पण अरे मटणाचा मी का
अहो अण्णा, तुम्हीच म्हणले की तुम्हाला लय मटणाची भाजीचा काय ते हाताचा वास नाही गेला म्हणे, खायचंय, मग मी बनवलं.
ए अरे मटणाचा कवा विषय काढा मी?
अहो अण्णा, तुम्हीच तर म्हटले तुमच्या हाताचा वास नाही गेला मागच्या वर्षी खाल्लेल्या मटणाचा, मग मी बनवली आता भाजी.
अरे नाही, माझ्या तोंडातून शब्द नाही राव मटणाचा.
अण्णा तसं नाही, मी कसं म्हणलं आता आपण एवढं सेलिब्रेशन करणार, केक बिक आणणार, मग मटणाची भाजी होऊन जाईल पार्टी.
अहो अण्णा, काय लबाड माणसं आहेत दोघ जण.
सदा एखाद्या बाहेर रे आपल्याला लापट ठरते गावातले लोक मध्ये यांना मटण मिळतं का नाही? आता उगा येणे हरामखोरांनी की सुगंधाताई लय कालवण भारी करतात, काळा रस्ता आणि हे ते आपल्या तोंडाला पाणी सोडलं. म्हणलं बघू तरी आपल्या गावात एवढं भारी कालवण होतं ना, आपल्याला खायला भेटत नाही.
अहो ते नाही येडे, आपणच ह्या बावळटांवर विश्वास ठेवून आपण मूर्ख आहेत. यांचं जेवणाचं आमंत्रण खाल्ल्याशिवाय आपण खरं मानलं ना.
मागच्या वेळेस बी त्या पुरणपोळ्याच्या वेळेस आपल्याला तोंड कशी पडलं, हा पुन्हाच बिनलाचे. हे बघा आमच्या चूक झाली, आम्ही जातो, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हा.
अहो deputy दादा भाऊ ऐका, तुम्ही आता आलेच आहे ना माझ्या वाढदिवसासाठी, तर मग जेवणच करून जा.
हा.
सांगू का, असं पण मी ना कालवण जास्तच बनवत असते आणि तुम्ही दोघांनी घरी जायचं गपचूप आता.
होय चला.
तुमच्या घरी, माझ्या घरी नाही.
तुमच्या घरी. हा हा.
दादा, जेवायचं बिना जेवण नाही व्हायचं.
नाही, हे पंक्तीला असते तर जेवणार नाही आपण.
हा?
वतनदार घराणे ती
सदा भाऊ.
ए बाबा, आपल्याला आहे ना हे जिवंतपणीच भूत बनून लागते.
सुगंधा.
हा
सुगंधाताई काय खाते घास घास भर त्यांना राहू द्या.
हा, दोन दोन जास्त नाही, थोडं थोडं चला.
चला चला ए, चला
जाऊ जाऊ जाऊ,
चला.
चला.
माफ कर, जाऊ दे, माफ कर, चला रे सगळे.
आमच्यामुळे तुम्हाला पार्टी.
बर्थडे आहे ताईचा, जलस साऱ्या गावात.